नमस्कार. बी एस एन एल अर्थात भारत संचार निगम लिमिटेड आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, एक ऑक्टोबर दोन हजारला सुरू झालं होतं आणि खूप आनंद होतो आहे. गेल्या पंचवीस वर्षामध्ये अत्यंत समाधानकारक सेवा दिल्यानंतर एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला पंचवीसाव्या वर्धापन वर्षामध्ये ते पदार पदार्पण करत आहात करत आहेत आणि त्यामुळे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या ऐतिहासिक दिवसाच्या निमित्ताने आपल्या भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जवळजवळ सत्त्याण्णव हजार पाचशे मोबाईल टॉवरमध्ये फोर जी तंत्रज्ञानद्वारे जे टॉ टॉवर उभारले त्याचं उद्घाटन केलेलं आहे. आणि त्याच्यामध्येही अ- अतिशय अभिमानाची गोष्ट ही आहे की त्यामधले ब्याण्णव हजार सहाशे टॉवर हे स्वतः बी एस एन एलचे आहेत आणि त्यामुळे अत्यंत अभिमानास्पद कामगिरी ही बी एस एन एलने केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे, ही जे फोर जी टॉवर्स उभारले गेलेले आहेत याच्यामध्येच आता फाय जी आणि सिक्स जी हे अपग्रेड करता येणार आहेत आणि त्याच्यामुळे ज्या ज्या ग्रामीण भागामध्ये कनेक्टिव्हिटी नव्हती तिथे आता कनेक्टिव्हिटी निर्माण होणार आहे आणि त्यामुळे निश्चितच बी एस एन एल यासाठी कटिबद्ध आहे. मागील काळामध्ये आपण बघितलं की ज्यावेळेस भारत देश अंतराळात गेला आणि त्या अंतराळामध्ये जे जे आपण यान पाठवली गेली त्या सगळ्यामध्ये एकदम महत्त्वाचा रोल हा बी एस एन एलचा राहिलेला आहे. गगनयान असेल, चांद्रयान असेल किंवा आदित्य असेल, या सगळ्यांमध्ये खूप महत्त्वाचा रोल हा बी एस एन एलने निभावला. आणि त्यासोबतच जे संरक्षण खातं आहे त्याच्यामध्ये ड्रोन्स असतील, मशिनरी असतील किंवा त्याचे वेपन्स असतील, याच्यामध्ये सुद्धा बी एस एन एलचा महत्त्वाचा रोल हा राहिलेला आहे. आपण बघतो की ग्रामीण भागामध्ये ज्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीला फायबर कनेक्शन्स देण्याचं महत्त्वाचं काम हे बी एस एन एलने केलेलं आहे आणि त्यामुळे एक डिजिटल क्रांती आपल्या भारत देशामध्ये दिसून येते. आणि यामध्ये अ, भारत फायबर असेल किंवा लीज सर्किट्स असतील, व्ही पी एन्स असतील, क्लाउड सेवा असेल, सिटी सोल्युशन असेल किंवा सॅटेलाईट सेवा असेल, डिजिटल वॉलेट्स असतील, एल ओ टी, अशा विविध सेवा ह्या बी एस एन एलनी ग्रामपंचायतीला दिलेल्या आहेत. आणि अत्यंत मानव केंद्रित दृष्टिकोन हा ठेवून बी एस एन एल नेहमीच सेवा आपल्या भारत देशासाठी दिलेले आणि त्यामुळे आपण बघतो की अनेक वेळी जेव्हा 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 भारतावर संकट आली किंवा ग्रामीण भागामध्ये संकट आली, पूरग्रस्त परिस्थिती असेल, अतिवृष्टी असेल किंवा स्लायडिंग असेल, सगळ्या ठिकाणी बी एस एन एलनी त्यांची कनेक्टिव्हिटी वाढवलेली आहे आणि अत्यंत चांगली सेवा देऊन संकट काळात भारत सरकारच्या सोबत हे खंबीरपणे उभं राहिलेलं आहे. आणि त्यामुळे ही जी आपण फोर जी टेक्नॉलॉजी आपण वापरतो, अत्यंत अभिमानाची गोष्ट ही आहे की फोर जी टेक्नॉलॉजी बनवणारा आणि ही स्वदेशी टेक्नॉलॉजी आहे, बनवणारा भारत देश केवळ आणि केवळ पाचवा देश ठरलेला आहे. आणि त्यामुळे मागील काळामध्ये फिनलँड, साऊथ कोरिया, चायना आणि स्वीडन हे चारच देश याच्यामध्ये होते आणि पाचवा आता भारत देश हा तयार झालेला आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या पूर्ण भारतवासियांना अत्यंत अभिमानाची आणि गौरवाची गोष्ट ही निश्चितच आहे. त्याच्यामुळे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बी एस एन एल पंचवीस पंचवीसावा वर्धापन दिन साजरा करतोय, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील काळामध्ये सुद्धा निश्चितच त्यांच्या हातून अधिकाधिक सेवा भारत देशासाठी होत राहील अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.